शेतकरी, व्यापारी व कुरेशी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. गोहत्या बंदी कायद्यात सुधारणा करून गोरक्षकाच्या नावाखाली होणाऱ्या अत्याचारावर कारवाई करण्याची मागणी. अहिल्यानगर शेतकरी, व्यापारी आणि कुरेशी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. गोहत्या बंदी कायद्यामुळे पशुपालक, शेतकरी व व्यापाऱ्यांवर गोरक्षकांच्या नावाखाली अन्याय व अत्याचार होत असून या संदर्भात कायद्यात तातडीने सुधारणा करावी अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चेकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जिल्ह्यातील शेतकरी व पशुपालक आपल्या उपजीविकेसाठी म्हैस, जर्शी, भाकड व दुधाळ जनावरांची खरेदी विक्री करतात. मात्र काही असामाजिक घटना व तथाकथित गोरक्षक यांच्याकडून शेतकरी व कुरेशी समाजावर अन्याय, मारहाण व दडपशाही केली जाते. जनावरे खरेदी विक्री करताना खोटे गुन्हे दाखल करून जनावरे जप्त केली जातात व ते गोरक्षणालयात ठेवून काळ्या बाजारातून विक्री केली जाते, असा गंभीर आरोप समाजाने केला आहे. गोवंश हत्या बंदी कायद्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत असल्याचेही निवेदनात नमूद आहे. गोठ्यातील उपयुक्त नसलेली जनावरे सांभाळणे शेतकऱ्यांना परवडत नाही. परिणामी आत्महत्याचे प्रमाण वाढत असल्याचा इशाराही देण्यात आला. कायद्यात सुधारणा करून देशी गायी व्यतिरिक्त इतर जनावरांना जर्शी, म्हैस, भाकड सूट द्यावी. जनावरांची वाहतूक करताना पोलीस संरक्षण द्यावे. बेकायदेशीर जप्ती थांबवावी. खोटे फौजदारी गुन्हे मागे घ्यावेत. तसेच अधिकृत कत्तलखान्यांना परवानगी द्यावी, अशा प्रमुख मागण्या समाजाच्या वतीने करण्यात आल्या आहेत.
रहमतुल्लाहि बरकातहू. आज हमारी 18 तारीख को जो हमने कुरैशी समाज के तरफ से और बहुजन समाज की तरफ से, शेतकरी संगठनों के तरफ से आज हमने जो मोर्चा काढ़े है, इसकी तफसील इस तरह है कि जिस तरीके से हम बाजार के अंदर जानवर खरीदी कर रहे हैं, इस पे कुछ गुंड प्रकार के लोग इस तरीके का हमारे माल को छीन रहे हैं कि लोकशाही का तो काम ख़त्म हो गया और तानाशाही चालू हो गई. इसलिए हमने ये 18 तारीख को ये मोर्चा काढ़े और हज़ारों की तादाद में हमारे को मुस्लिम समाज, बहुजन समाज, शेतकरी समाज सबका मोर्चे के अंदर शामिल होए. हम प्रशासन से एक मांग करते हैं कि हमारे को न्याय मिलना चाहिए. हम कोई बाजार में से कोई खरीदी करके माल लेते, कोई हम शेतकरी को हम हमारा पैसा दे के माल लेते, कोई हम शेतकरी से लूट मार करके माल नहीं लेते. तो इसलिए ये भाकड़ जानवर का जो मुद्दा है, आज शेतकरी समाज ने इतना बड़ा मुद्दा उठाया है कि उनकी कोई मांगे पूरी नहीं हो रही. हम प्रशासन से और माननीय मुख्यमंत्री साहब फडणवीस साहब से हम विनंती करते हैं कि हमारे को एक न्याय की कोई चिराग बताइए आप, क्या मुसलमानों ने कौन सा कारोबार करना चाहिए या नहीं करना चाहिए? अगर हुकुमशाही अगर चल रही है तो फिर वो इस तरीके से का कारोबार नहीं चलेगा। तो हमारी कुरैशी समाज से, कुरैशी समाज के तरफ से इतनी विनंती है फडणवीस साहब से और तमाम प्रशासन से, हमारे को न्याय मिलना चाहिए। और मैं मेरी बात को ख़त्म करता हूँ। जय महाराष्ट्र।
2025ला आम्ही समस्त मुस्लिम जिल्ह्याचे, अहमदनगर जिल्ह्याचे मुस्लिम समाज व आमचे कुरेशी समाज आणि आमचे दलित बांधव, आमचे शेतकरी संघटना, हे आम्ही आज महिना झाला का आमचं सगळं कारोबार आम्ही बंद केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याचं कारण असं आहे का पहिला असा एक समाज आहे जे मुस्लिम समाज आहे, जे पैसे देऊन चोर होतो. रोख पैसे देऊन, कायदेशीर पावत्या घेऊन, आम्ही कायदेशीर परवाने घेऊन सगळं बाजारमधून घेऊस तर काय गोरक्षक येत नाही, काय नाही. बाजारातून घेऊन निघाले, पैसे देऊन निघाले का गोरक्षक येतात, आमचे जनावर लुटतात. अहो, आज लाखो जनावर जमा केलेले, एक जनावर तुम्हाला भेटणार नाही. सगळे एक पहिले चौकशी कराय गोरक्षकांनी, हे जनावर नेले कुठे, हे दिले कुठं, हे हाय कुठं, याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण हे स्वतःच हे जनावर विकतात. दुसरा विषय, आमचे आता जामनेरमध्ये जे सलमान खान आहे याचा आमचे पोरांना आज जीव मारण्यात आला. आता आज 3-4 अगोदरच आमचे आतिक तांबोळी याच्यावर हल्ला करण्यात आला आणि मुसलमानाला काय जीवाचं काय राहिलेलं नाही आहे. प्रशासन काय ऐकत नाही, डिपार्टमेंट काय ऐकत नाही, सरकार काय ऐकत नाही. न्याय मागावा कुठं जावा हे पंचायत पडलेली आहे. याचा काय उद्रेक भविष्यात होणार नाही म्हणून आमची प्रशासनाला आणि सरकारला मागणी आहे का हे गुंड लोकांना, हे गोरक्षकांना आणि हे जे संघटनेच्या लोकांना यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आमच्या समाजाला, मुस्लिम समाजाला, ख्रिश्चन समाज, दलित समाज न्याय द्यावा.
आज ये 18 अगस्त के दिन जो मोर्चा निकाला गया है कलेक्टर ऑफिस तक और जिसमें बहुत बड़ा मॉब जो है वो ज्वाइन हुआ है. ये मोर्चा हज़ारों की तादाद में आए थे और ये मोर्चा इस मकसद के तहत आया है कि अभी जो माहौल जो ख़राब हो रहा है दिन ब दिन और जिसमें बहुत सारे मसाइल आज उम्मत में पेश आ रहे हैं, जिसमें सबसे पहला मसला तो ये है कि जो कुरैश बिरादरी का और जो शेतकरी का मसला है वो सबसे अव्वल दर्जे का मसला है. दूसरा जो मॉब लिंचिंग हो रही है वो भी एक मसला. तीसरा एक जिधर उधर जो प्रशासन जहाँ कम पड़ रहा है, दंगल कर रहे हैं, कोई जो है वो गलत भाषण दे रहा है और ऐसी ऐसी बातें कर रहा है जिससे जाति तेड़ निर्माण हो. ये सरकार के आने से लेकर अभी तक, जब से ये सरकार सत्ते में आई है अभी तक जो पूरे महाराष्ट्र के जो हालात बिगड़े हैं वो सबके सामने हैं. आज जाति जाति में जो है वो झगड़ा हो रहा है. अभी मराठवाड़े में जाओ, बीड़ में मराठा और वंजर समाज के बीच में झगड़ा हो रहा है.
यहाँ राशीन में मराठा और वंजरी समाज के बीच में, माली समाज के बीच में झगड़ा हो रहा है। हर जगह कहीं मुसलमान, हिंदू मुसलमान का झगड़ा कराया जा रहा है, कहीं शेतकरी को जो है वो परेशान किया जा रहा है। यानी किसी भी दर्जे में जो है वो कोई सेटलमेंट नहीं हो रहा है। पूरा महाराष्ट्र इस वक्त परेशान है ये सरकार के आने के बाद से लेकर, और हालात बद से बदतर हो रहे हैं। आज महाराष्ट्र की कंपनी जो है वो गुजरात जा रही है और बाकायदा भेजी जा रही है। अहमदनगर शहर के हालात इतने ख़राब हैं कि जिसकी कोई हद नहीं। मुझे एक व्यापारी ने कहा कि हम कोपरगांव संगमनेर वाले नासिक जा रहे हैं, जामखेड़ वाले कह रहे हम बीड़ जा रहे हैं। हमें एक व्यापारी ने कहा कि जो पूना और ये करजत और राशीन वाले जो है वो पूना जा रहे हैं। अहमदनगर शहर का व्यापार भी ख़राब हो रहा है ये जातिवाद तनाव की वजह से, और जिसकी वजह से हर आदमी परेशान है और खौफ में और जी रहा है कि कब क्या होगा, कोई गारंटी नहीं है। तो हमारी कलेक्टर साहब से ये दरख्वास्त है और एसपी साहब से ये दरख्वास्त है कि ये प्रशासन से ये दरख्वास्त है कि ये जो लोग परेशान हैं और ये इनसिक्योरिटी और जो सिक्योरिटी ख़राब हो चुकी है और ख़त्म हो चुकी है, इसको फिर से जो है पब्लिक को इत्मीनान दिलाया जाए कि पब्लिक के फेवर में हम काम करेंगे, न कि किसी फ़र्द की फेवर में हम काम करेंगे। इसलिए हमारी दरख्वास्त है कि ये जो राज है, जंगल राज ना हो बल्कि प्रशासन राज हो और इसमें जो है कॉन्स्टिट्यूशन को सामने रखकर चला जाए, ताकि लोग अमन से और सुकून से रहे और अच्छा व्यापार भी हो और हर एक को अमन मिले, हर एक को जो है वो इंसाफ मिले। इसकी हमारी दरख्वास्त है।
समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने तसेच कृषी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा निघाला. सदर मोर्चाला मी प्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो. खरं तर भारत देशाची परिस्थिती एकदम खराब झालेली आहे. फक्त मुस्लिम म्हणून जातीय अत्याचार हा वाढत चाललेला आहे. आमच्या जामनेरमध्ये एका लेकराला मॉब लिंचिंग करत त्याची निर्घृण हत्या केली, त्या घटनेचा निषेध करतो. कुरेशी समाज यांचा व्यवसाय जो असणारा व्यवसाय आहे तो अनेक हजारो वर्षापासून आहे. त्याच्यामध्ये ते जनावरं खरेदी विक्री करतात, त्यांच्याकडे त्याचा परवाना असतो, लायसन असतं. जे गाया वगैरे काय घेत असतील ते त्यांच्या पावत्या असतात. तर देखील पोलीस प्रशासन मुद्दामून जाणून बुजून फक्त त्यांच्यावरच कारवाई करते. गोरक्षक नावाचा हा नेमका प्रकार काय आहे? पोलीस प्रशासन जाहीर सांगतो, जर ते गोरक्षक नावाने जर काही करत असतील तर आम्हालाही काहीतरी नावाने वेगळी भूमिका घ्यावा लागेल, हा माझा असणारा इशारा आहे. तर पुढील काळामध्ये जर कृषी समाजाला न्याय मिळाला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून या अहमदनगर जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुढील काळामध्ये छेडण्यात येईल. जय भीम.
ऑगस्ट 2025 रोजी या ठिकाणी आज कलेक्टर कचेरीवर समस्त मुस्लिम समाजातील खाटीक, कुरेशी समाज आहे, त्याचबरोबर दलित समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे आणि शेतकरी असे विविध घटकातील लोकांनी या ठिकाणी आज या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. त्या ठिकाणी एक गोष्ट अशी आहे की आज या त्यांच्या 20 दिवसाच्या या संपामुळे, जे काही 20-25 दिवसापासून संप चालू आहे, त्यामुळे त्या ठिकाणी एक अर्थव्यवस्था सध्या डबघाईस आलेली आहे. आणि ही जी काही नैसर्गिक व्यवस्था असते त्या ठिकाणी खास करून ती व्यवस्थासुद्धा सुरू कोलॅप्स झालेली आहे. शेतकऱ्याकडे जे असतं ते एक ATM card असतं, ते अंड्यापासून सुरू होतं. अंडा आहे, कोंबडी आहे, शेळी आहे, बोकड आहे, नाही का, भाकड जनावर आहेत. ते एक नैसर्गिक चक्र आहे. काही गोष्टी खाण्यासाठी बनलेल्या असतात, त्या दृष्टीने हे चक्र चालू होतं. ते एक स्वरूप सध्या थांबलेलं आहे. आणि त्या थांबण्या मागचे पाठीमागे कारणे अशी आहेत की त्या ठिकाणी मॉब लिंचिंग आहे. ज्या जनावरांना, खास करून भाकड जनावरांना किंवा जर्सी गायींना त्याच्या जे काय वासरं असतात त्यांना, त्यांची जी काय ह्या ठिकाणी पूर्वी खरेदी विक्री होत असते म्हशीचे, भाकड म्हशीचे वगैरे, ते सध्या बंद आहे. कारण म्हशीला कायद्यानुसार बंदी नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्याची वाहतूक केली जात नाही किंवा त्याची वाहतूक करणाऱ्यावर किंवा रिसर पावतीने माल घेतलेला असला तरी त्या ठिकाणी त्याला गाडीतून माल उतरवला घेतला जातो, त्याला मारलं जातं आणि जीव घेईपर्यंत त्याला मारहाण केली जाते. तर त्यामुळे काय वाटतं की शेतकऱ्यांना सुद्धा मारहाण केलेली काही ठिकाणचा आपण व्हिडिओ जर पाहिलं तर, त्यामुळे शेतकरी असताना, कुरेशी समाजातील लोक असताना सध्या व्यापार करण्यास धजावत आहेत. आणि त्यासाठी त्यांनी खास करून या ठिकाणी आपल्याकडं हा जो हे टाकलेला आहे की त्यांनी सध्या आंदोलन केलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या विरोधात आज या ठिकाणी हा मोर्चा होता. ह्यात फक्त मटणाचा प्रश्न नाही, ह्यामध्ये मॉब लिंचिंगचा प्रश्न आहे, अर्थकारण आहे, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, सेंद्रिय शेतीचे प्रश्न आहेत, असे विविध प्रश्न यामध्ये मागे लपलेले आहेत. तर ज्याची व्यवस्था त्याचा कॉलेज झालेली आहे, तेव्हा समस्त महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या शासनाला, माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं जाहीर आव्हान आहे की सध्या चाललेले जे समांतर सत्ता जे राबवण्याचं काम चालू आहे, जे प्रशासनाचं काम चालू आहे, मॉब लिंचिंगचं काम चालू आहे, दादागिरीचं काम चालू आहे, ते थांबवण्यात यावं, जेणेकरून इतर समाजामध्ये आपापसात भांडणं लागणार नाहीत आणि ह्या ठिकाणी शांतता आणि सुव्यवस्था राहील. आणि जे काय पूर्वी हजारो वर्षापासून जी अर्थव्यवस्था आपल्या शेतकऱ्यांची आणि इथल्या समाज घटकांची चालू होती ती पूर्ववत चालू राहावी, एवढंच खास करून निवेदन आहे. आणि बाकी लोकांनी सहकार्य करावं. हा मोर्चा कुठल्या समाजाच्या विरोधात, कुठल्या कुठल्या विरोधात नाही. गोहत्या बंदीचं आम्ही त्या ठिकाणी स्वागतच करतो. गोवा बंदीचं आम्ही त्या ठिकाणी आदर व्यक्त करतो. त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झालीच पाहिजे. परंतु त्या ठिकाणी जे इतर जनावर आहेत, म्हशी आहेत, बाकड म्हशी आहेत, त्याबरोबर जर्सी आहे, HF आहे, तर त्या ठिकाणी ह्या जनावरांच्या बाबतीत थोडंसं प्रशासनाने सौम्य धरून ठेवून अशा प्रकारचे कुठं उद्रेक होणार नाही याचं लक्ष द्यावं. आज या ठिकाणी जे मोर्चामध्ये लोक सामील झाले होते, त्या ठिकाणी बहुसंख्य अहमदनगर शहरातील लोक सामील झाले होते, त्या सर्वांचं मी खास करून आभार मानतो की त्यांनी एक शांततेने मूक मोर्चामध्ये आले, शांततेने कुठल्याही घोषणा न करता त्यांनी या ठिकाणी थांबले. आता सुद्धा बाहेर हजारोच्या संख्येने या ठिकाणी तरुण वर्ग, मुस्लिम समाजातील व्यक्ती, इतर समाजातील व्यक्ती, कुरेशी समाज और इतर लोक त्या ठिकाणी सामील झाले आहेत. आमचे मस्के साहेब, RPIचे लोक, दलित समाजामधले, ख्रिश्चन, त्या सर्वांचं मी जाहीरपणे आभार मानतो. पोलीस प्रशासनाने आम्हाला चांगली साथ दिलेली आहे. त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी सुद्धा आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व आभार मानतो. आमच्या मागण्या मान्य होतील या आशा बाळगतो.
मी प्रवीण राजे शिंदे, नॅशनल ख्रिश्चन काउन्सिलचा मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे आणि ऑल इंडिया ख्रिश्चन काउन्सिलचा देखील मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. नात्याने आज मी हे कुरेशी समाजाने जो काही इथं आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आपल्या महाराष्ट्राचा आणि एकंदरीत देशाचा आर्थिक व्यवस्थेचा कणा असणारा जो शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याच्या जनावरांच्या बाबतीत जे काही चुकीची धोरणं अवलंबली जात आहेत आणि त्या धोरणाच्या अनुषंगाने त्या शेतकऱ्यांना त्रास देण्यासाठी जे काही बेरोजगारांची फौज त्या शेतकऱ्यांना किंवा कुरेशी समाजाच्या लोकांना मॉब लिंचिंग करून मारण्याचं काम करत आहेत, त्यांचा मी कडक शब्दात तीव्र जाहीर निषेध करतो. कारण ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सरकार सक्षम नाही हेच या गोष्टीतून दिसून येत आहे. कारण जर समजा सरकार सक्षम असतं तर एक समांतर व्यवस्था इथे निर्माण झाली नसती. सरकारने जर त्यांना रोजगार देण्याचं जर आश्वासन दिलेलं आहे, नाही तर रोजगार देण्याचं काम जर सरकारने पूर्ण केलं असतं तर बेरोजगारांच्या टोळ्या शेतकऱ्यांना किंवा कुरेशी समाजाला त्रास द्यायला निर्माण झाल्याच नसत्या, या मताचा मी आहे. आणि मी निषेध करतो त्या सगळ्या त्यांच्या वागण्याचा, अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त करणाऱ्यांचा, अनेक तरुण मुलांना मारून टाकणाऱ्यांचा मी निषेध करतो. आणि हे जे कौतुकास्पद कार्य कुरेशी समाजाने शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहून चालू केलेलं आहे, या कार्याचं मी कौतुक करतो. आणि यासाठी मी माझा सर्व ख्रिस्ती समाज, माझी ख्रिश्चन विकास परिषद, त्याचप्रमाणे माझं नॅशनल ख्रिश्चन काउन्सिल, ख्रिस्ती सेना, या ज्या सगळ्या संघटना ख्रिश्चनांच्या ज्याचं मी काम करतो, मी या सर्व संघटनांतर्फे यांना मी जाहीर पाठिंबा देतो. आणि आमचं सगळ्यांचं सहकार्य इथून पुढे कधीही हा जो अल्पसंख्याक समाज एकत्र येईल त्या त्या वेळेला मी त्यांच्याबरोबर आम्ही समाजासह असणार आहोत असं मी आश्वासन देतो. धन्यवाद.